श्री गुरुदेव दत्त. धन संपत्ती ही कोणाला नको असते. प्रत्येकाला अपेक्षा असते आपल्या घरामध्ये धन असावं, पण धन संपत्ती आपल्याकडे येत नाही. त्याच्यासाठी धन संपत्ती येण्यासाठी मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. सोमवारच्या दिवशी एक लोटा जल महादेवाच्या पिंडीवरती व्हायचा आहे. एक 14 मुखी रुद्राक्ष पिंडीवरती ठेवायचा आहे. एक नारियल घ्यायचा आहे, तो पिंडीवरती ठेवायचा आहे. 108 बेलाचे पानं घ्यायचे आहे. 108 वेळेस ओम नमः शिवाय जप झाल्यानंतर रुद्राक्षमणी आणि जो नारियल आहे तो घ्यायचा आहे. घरी आणून आपल्या इथे लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. एक वेळेस अवश्य करून पहा, धन वर्षाव झाल्याशिवाय तुमच्या घरावरती राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.